कल्पना चव्हाण यांना गुरुवर्य राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. राज्याच्या विविध भागात शिक्षकांनी समाज व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेल्या योगदानाची दखल घेत प्रतिष्ठा फाउंडेशन व गुरुवर्य सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने सौ कल्पना चव्हाण यांना गुरुवर्य राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. कल्पना चव्हाण या राजे विजयसिंह डफळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली या ठिकाणी शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी विविध उच्च शैक्षणिक गुणवत्ता प्राप्त केलेली असून अनेक वर्षापासून त्या निष्ठेने कार्य करत आहेत. याचीच दखल घेत प्रतिष्ठा फाउंडेशन व गुरुवर्य सेवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोकप्रिय खासदार माननीय श्रीमंत शाहू महाराज छत्रपती व शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर अभयकुमार साळुंके यांच्या हस्ते व प्राध्यापक डॉक्टर संतोष पानारी यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल कल्पना चव्हाण यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे व त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.